राहाता तालुक्यातील लोणी खुर्द या गावात मानवी संवेदना आणि सामाजिक सौहार्द यांना काळीमा फासणारी संतापजनक घटना घडली आहे. गावातील एका चिकन विक्रेत्याने चिकन सोलण्याच्या ड्रममध्ये जाणीवपूर्वक लघवी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून तेच चिकन स्थानिक ग्राहकांना विकल्याचा आरोप आहे.
पाहू दे ना मग.
या प्रकारामुळे गावात तीव्र संतापाची लाट उसळली असून लोकभावना तीव्र झाल्या आहेत. या घटनेनंतर सकल हिंदू समाज आणि ग्रामस्थांच्या वतीने आज दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी लोणी खुर्दमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. तसेच ग्रामस्थ आणि हिंदुत्वनिष्ठ संघटनांनी एकत्र येत लोणी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला आहे. संबंधित घटनेतील चिकन विक्रेत्याविरुद्ध कठोर कारवाईची मागणी करण्यात येत आहे. ही घटना उघडकीस आल्यानंतर संपूर्ण गावात खळबळ उडाली आहे. लोकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत संबंधित विक्रेत्याला अटक करून त्याच्यावर अन्नसुरक्षा कायदा, धार्मिक भावना दुखावल्याचे कलम आणि समाजात तेढ निर्माण करण्याच्या कलमान्वये गुन्हा दाखल करत कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. वृत्त संकलन विभाग, VISION PLUS NEWS, लोणी.